DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
किवळेतील 25 सोसायट्यांची एकजूट, SWT प्लांट हलवण्यासाठी संघटनेचा ठाम पाठिंबा. येणाऱ्या जनरल बॉडी बैठकीत SWT प्लांट स्थलांतराबाबत प्रस्ताव मांडण्याचे महापौरांकडून आश्वासन. किवळे परिसरातील प्रस्तावित कचरा संकलन केंद्र या विरोधात परिसरातील सुमारे 25 गृहनिर्माण सोसायट्यांनी एकजूट दर्शवत ठाम भूमिका घेतली आहे. दाट लोकवस्तीमध्ये हा प्रकल्प उभारल्यास नागरिकांच्या आरोग्यावर, पर्यावरणावर तसेच वाहतुकीवर गंभीर परिणाम होऊ शकतात, अशी चिंता नागरिकांनी व्यक्त केली. आणि या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड चाकण हाऊसिंग सोसायटी संघटन यांच्या प्रतिनिधी मंडळाने माननीय महापौरांची प्रत्यक्ष भेट घेत SWT प्लांट इतरत्र हलवण्याची मागणी केली. या संघटनेने किवळेतील नागरिकांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत त्यांच्या मागण्यांना पूर्ण पाठिंबा असल्याचं स्पष्ट केले. आणि या बैठकीला संघटनेचे अध्यक्ष सत्यव्रत त्रिपाठी, सचिव प्रकाश जुनकटवाय, वरिष्ठ उपाध्यक्ष गिरीश उडाणे, वरिष्ठ उपाध्यक्ष धीरजसिंह सहा तसेच किवळे परिसरातील अनेक बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांनी एकमुखाने लोकवस्तीतील SWT प्रकल्पास विरोध दर्शवला. नागरिकांच्या मागणीची दखल घेत माननीय महापौरांनी सकारात्मक प्रतिसाद देत येणाऱ्या जनरल बॉडी बैठकीत SWT प्लांट स्थलांतराबाबत प्रस्ताव मांडण्याचे आश्वासन दिले. महापौरांच्या या आश्वासनानंतर उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केले. किवळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी संघटना पुढील काळातही ठामपणे पाठपुरावा करणार असल्याचं पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.